धन्यवाद आरव. यानंतर आपल्या समोर प्रथमेश सावंत आपले विचार मांडणार आहे.
कणकण करुनी कोटी केले कण खर्चला स्वायत्तेसाठी, वनवन फिरुनी कणकण झिजले बाप दुःखी जनतेसाठी. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला संत गाडगे महाराजांच्या विषयी भाषण सांगणार आहे. संत गाडगे महाराज हे एक थोर संत आणि समाज सुधारक होते. त्यांनी आपले जीवन गरीब गरजूंना मदत करण्यासाठी तसेच सामाजिक स्वच्छते सामाजिक स्वच्छतेसाठी समर्पण केले. त्यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी अमरावती जिल्ह्यातील शेणगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव डेबुजी झिंगराजी जानोरकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव झिंगराजी जानोरकर व आईचे नाव सुखबाई असे होते. संत गाडगे बाबा यांना अध्यापन व समाजसेवेची आवड असल्याने त्यांनी आपले संपूर्ण जीवन लोकसेवेसाठी खर्च केले. त्यांचा पेहरावा अंगात फाटका सदरा व फाटके ठिगळ लावलेले धोतर असे होते. एका हातात गाडगे व दुसऱ्या हातात खराटा होता. त्यांनी कीर्तनाच्या माध्यमातून समाजगृहीतीस सुरुवात केली. त्यांनी लोकांना दिलेले दानातून गावोगावी शा शाळा, धर्मशाळा, रुग्णालय व व गौशाळा बांधल्या. त्यांनी समाजातील अनिष्ट रूढ परंपरा व चालीरीतींचा विरोध केला. चालीरीतींचा विरोध केला. त्यांना भजन कीर्तनाची फार आवड होती. त्यामुळे त्यांनी कीर्तनातून लोकगृहीतीस मार्ग निवडला. अशा या थोर संतांनी वीस डिसेंबर एकोणीसशे पंचा एकोणीसशे छप्पन रोजी या जगात निरोप घेतला. धन्यवाद.
धन्यवाद प्रथमेश. यानंतर आपल्या समोर सोहम साळुंके गीत सादर करीत आहे.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या बालमित्रांनो, मी आज तुमच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर कविता सादर करत आहे. चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि या शक्ती मागे मूर्ती, भीमकाय देई स्फूर्ती, जणू मुक्यास दिदली वाणी. चवदार तळ्याचे पाणी, गाळ तळ्याचे पाणी, तेजा बजलाचे झाले, दीनांना प्रेरित केले. अन्यायासाठी लढूनी नवशक्ती मानवा आणि नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी. आत्मभान जागे केले, मानवास मी पण दिदले. हे धम्मचक्र हे परतोनी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी, नवशक्ती मानवा आणि. धन्यवाद.
धन्यवाद सोहम. यानंतर आपल्या समोर श्रद्धेश माही आपले विचार मांडणार आहे.
समतेचा, बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राजघटनेचे भारतीय राजघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर पुरुष होते. आपणाला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर पुरुष होते. सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी भाषण सांगणार आहे. समतेचा, बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राजघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर पुरुष होते. जगाला नव्हे जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून उभं राहावं कसं, हे स्वतःच्या कृतीतून आपणाला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान.